नाही, पूर्ण करा, पूर्ण करा मुद्दा, मी दखल घेते, पूर्ण करा.
माझी आपल्याला एक मला माहिती हवी, आपल्या परिसरामध्ये होर्डिंग्स लागलेल्या आहेत आणि तिथे असं लिहिलेलं आहे T20 विजेत्या भारतीय संघाचा, T20 विजेत्या भारतीय संघाचा हार्दिक स्वागत आपण सगळे करू.
पिजन हॉल पाहिले का कोणतरी?
खालचे 288, वरचे 78, आपण सगळे करू, आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे त्या गोष्टीचा.
हा कागद कुठून घेतलाय?
परंतु इथे जे काय पोस्टर दिसतंय त्याच्यामध्ये टीम इंडियाच्या एकाही खेळाडूचं काही नाव दिसत नाही किंवा त्याचं काय फोटो दिसत नाही.
हा कागद कुठून घेतला? पिजन हॉलमध्ये होता का? अच्छा, अहो पुढचं पिजन हॉलमध्ये टाकलंय का ते निमंत्रण? बघायला पाठवा कोणाला तरी.
फोटो मात्र सरकारी आपल्या सगळ्या यांचे आहेत. आणि खरं तर असं
हे लावलेलं नाहीये.
मग सांगू द्या ना त्यांना हा फेक आहे म्हणून, माहिती असली पाहिजे ना आपल्याला सगळ्यांना.
हे पहा, प्रत्येक गोष्टीत आता ठीक आहे, तुमचा मुद्दा पूर्ण करा बरं.
आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं असं असेल, आपल्याला आपल्या विधानसभेला हा भाग्याचा विषय आहे, ऐतिहासिक विषय आहे.
हो हो,
सगळ्यांना आपल्याला बोलवा, आपण सगळेजण त्यांचं स्वागत करू, सगळेजण त्याच्या बाबतीमध्ये हे करू. परंतु काहीतरी एखादा लीग जिंकल्यासारखं जे काय असं चित्र जातंय हे बरोबर नाही.
थांबा थांबा, आमच्या इथे अखत्यारीतला कार्यक्रम आहे विधिमंडळाचा.
ही मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे, या बाबतीतली सत्यता आम्हाला कळवा, माहिती द्या.
नाही, ठीक आहे, झालं, पूर्ण करा. अनिल परब, तुम्हाला ह्याच बोलायचं का मुद्दा? हा, अहो विधिमंडळात अध्यक्ष सभापतींचा अधिकार आहे, मी सांगते ना त्याच्यावरती. तर तुम्हाला सांगायचं सांगा तुम्ही. अहो ते काय प्रश्न विचारतायत सरकारला?
देशासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की भारताने विश्वकप जिंकलाय आणि त्यापेक्षा अभिमानाची गोष्ट ही आहे की आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्यांचा सत्कार होतोय. फक्त आम्ही देखील महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे एक सदस्य आहोत. आम्हाला ह्या सत्कारापासून लांब का ढकलताय? सत्कार झालाच पाहिजे आणि त्याच्यात आमचा सहभाग का? आम्ही काय भारताचे नागरिक नाहीयेत? आम्ही फक्त एवढीच आमची मागणी आहे की जो कार्यक्रम सरकारने आयोजित केलाय तो कार्यक्रम विधिमंडळाला अवगत असावा, एवढीच आमची साधी मागणी आहे. एवढा मोठा चांगला कार्यक्रम होतोय, या देशाच्या जगजेत्यांचा आपण सत्कार करतोय, याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम काय?
तो पण खाली पडले.
पण तुम्ही आम्हाला विरोधी पक्ष म्हणजे इतके टोकाला नेऊन ठेवलंय की अशा चांगल्या कार्यक्रमात देखील आम्हाला बाजूला ढकलायचं हे काय बरोबर नाही. आमची आपल्याकडे एवढीच अपेक्षा आहे की सगळ्यांना निमंत्रण द्या, आम्हाला देखील या चांगल्या सोहळ्याचा एक भागीदार होऊ देत ना क्षणांचा, सोनेरी क्षणांचा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
ठीक, सन्माननीय pravin darekar. नाही, आता प्रत्येकाला वाक्य बोलायला देणार नाही.
महोदय, सन्माननीय Bhai Jagtap आणि अनिल परब यांचा मुद्दा रास्त आहे, त्याशी आम्ही सहमत आहोत की अधिकृत निमंत्रण सभापती म्हणून किंवा विधिमंडळ म्हणून दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना देणं अपेक्षित आहे, याच्यात काही दुमत असायचं कारण नाही.
हा,
या सभागृहाचा अधिकार आहे किंवा आमचाही अभिमान आहे.
पिजन हॉलमध्ये टाकलंय का नाही?
परंतु आमचा पिजन, पण तुम्ही अधिकृत कुठे नाही, पिजन बॉक्समध्ये आहे का?
ते पाहिलंय का?
नाही, मी पण नाही. सभापती महोदया, माझं एवढं म्हणणं आहे की पण भाई पण ते करत असताना काल आपला देश जगजेत्ता झाला.
सगळं माहिती आहे, पण यांना अधिकृत कळलं पाहिजे ना परिषदेच्या लोकांना.
लाखोचा जनसमुदाय जागर त्या ठिकाणी उसळला होता, आपणही सगळे होतो बाई, परंतु तुम्हाला ती बसच दिसली, तुम्हाला दिसली बस, लाखोचा जनसमुदाय होता नाही, बस गुजरातची आहे. एवढ्या कोत्या मनोवृत्तीचे पण राहणं बरोबर नाही. आणि आता तुम्ही सीएमचा फोटो दाखवताय, आता सीएमचा फोटो दाखवताय, सीएमचा फोटो असणार नाही तर काय?
5 मिनिट.
सभापती महोदय, सीएमचा, सभापती महोदय, सभापती महोदय यांच्या पोटात अशा वेळेला पण आनंद होणार नसेल, अशा वेळेला पण आनंद होणार नसेल सभापती महोदय.
हे पहा, प्रत्येक प्रश्नावर गदारोळ करू नका, त्यांना पूर्ण होऊ दे. त्याच्यानंतर अहो चांगला कार्यक्रम विधिमंडळात होतोय माझं, तुम्ही त्यांचं होऊ द्या ना. प्रत्येक गोष्टीत विधान परिषदेत गदारोळ असं तुम्ही का करता?
आता मुख्यमंत्र्यांचा फोटो असला सभापती महोदय, आयोजक मुख्यमंत्र्यांचा फोटो, दोन उपमुख्यमंत्र्यांचे आहेत, आता काय 100 फोटो लावणार का त्याच्यावर?
नाही नाही, सगळे दरेकर पूर्ण करा, दरेकर पूर्ण करा, दरेकर पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
त्याच्यामुळे
हे पहा, विरोधी पक्ष सगळे सदस्यांना मला सांगायचंय, तुम्ही प्रत्येक गोष्टीत गदारोळ करून उत्साहावरती विरजण टाकताय.
तुम्ही राजकारण म्हणून बोललो ना, फेक नेरेटिव्ह करायचा, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि आपला आनंद साजरा करायच्या ऐवजी राजकारण करत बसायचं. एवढ्या कोत्या मनोवृत्तीचे होऊ नका. आणि मुख्यमंत्र्यांचा फोटो हवाय ना मुख्यमंत्र्यांचा, एवढं त्यांनी मोठं मन दाखवलं हो, आमच्या जगामध्ये आमचा देश झाला गेलेला आहे.
पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. मी सांगते, बोलते,
ठीक आहे, निमंत्रणाचा विषय आम्हाला मान्य आहे भाऊ.
पूर्ण करा. हे पहा, झालं का दरेकर साहेब आपलं?
कोत्या मनोवृत्तीचे किती आहेत,
दरेकरांचं झालं का पूर्ण? हे पहा, प्रत्येक वेळेला जेव्हा कार्यक्रम होतो त्यावेळेला मी आता उभी आहे, तुम्ही खाली बसा.
कोत्या प्रवृत्तीचे.
हे पहा, कुठलाही महत्वाचा कार्यक्रम असला की विधान परिषदेत गदारोळ होतो असं बाहेर चित्र जात आहे आणि तुम्ही कुठल्याच गोष्टी आता खाली झालं. दरेकर तुम्हाला बोलू दिलं, खाली बसा, तुम्ही खाली बसा प्लीज.